तुम्ही जे स्क्रीन वापरताय त्याच्यामधून एनर्जी येते, एका स्पेसिफिक वेवलेंथची एनर्जी येते, ब्लू लाईट म्हणतो आम्ही त्याला. तो ब्लू लाईट जेव्हा तुमच्या मेंदूवर जातो, जेव्हा तुमच्या डोळ्यांच्या पडद्यावर जातो, तेव्हा जे रसायन तुम्हाला गरजेचं आहे झोप येण्यासाठी त्याला मी नाव म्हणतो मेलाटोनिन. मेलाटोनिन ना मेलाटोनिन नावाचा एक प्रकार आहे. तो प्रकार, तो रसायन जर तुमच्या मेंदूमध्ये निर्माण झाला उपयुक्त प्रमाणात तर तुम्हाला चांगली झोप येणार. पण हे जे तुम्ही स्क्रीन बघताय त्याच्यामधून जो ब्लू लाईट येतोय त्याच्यामुळे ते मेलाटोनिन तयार व्यवस्थित होतच नाही, तहेस नहेस होऊन जातं त्याचं प्रोडक्शन, आणि ते जर तयार नाही झालं तर तुम्हाला झोप येतच नाही. तर लोकांमध्ये जे गैरसमज आहे मुलांसाठी सुद्धा आणि मोठ्या लोकांसाठी मो मोठ्या लोकांसाठी सुद्धा की बाबा मला झोप येत नाही तर मी काय मोबाईल बघत बघत झोपेन, तर तुम्ही एक्झॅक्टली उलटं करतात. ज्या गोष्टीला तुम्ही वापरता आहात झोप येण्यासाठी त्याच्यामुळे तुम्हाला झोप येणार नाही, निद्रा नाश होणार.